राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या करण्यात आल्या.
यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थितांशी संवाद साधला. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचं कर्ज घेण्याची हमी वाढवण्यात आली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील वक्फ बोर्डाच्या जमिनीसंदर्भात अडीअडचणी सोडवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. तसंच अल्पसंख्याक समाजातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी विविध योजनांमधून लाभ देण्याचं काम राज्य सरकार करत आहे. राज्यभरातील आपले अल्पसंख्याक समाजातील सहकारी माझ्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. अल्पसंख्याक समाजातील अडीअडचणी सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्या पाठीशी आहे, अशी ग्वाही अजित पवार यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी उपस्थितांना संबोधित केलं. अजित पवार यांनी दोन जुलै रोजी महायुती सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. त्याला राज्यभरातून अल्पसंख्याक समाजातील बांधवांनी मोठ्या प्रमाणात समर्थन दिलं आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सर्व घटकांना एकत्र घेऊन काम करत आहोत. महायुती सरकारमध्ये सामील झाल्यानंतर अजित पवार यांनी अल्पसंख्याक समाजासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी नवनियुक्त पदाधिकारी करतील, असा विश्वास खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. यावेळी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, प्रदेश सरचिटणीस तथा कोषाध्यक्ष शिवाजीराव गर्जे, आमदार बाबाजानी दुर्रानी, आमदार डॉक्टर किरण लहामटे, मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, लतीफ तांबोळी, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे निरीक्षक नजीम मुल्ला, अल्पसंख्याक सेलचे राज्यप्रमुख इद्रिस नाईकवडी, राज्य कार्याध्यक्ष वसीम बुरहान आणि राज्यभरातील अल्पसंख्याक समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपली संघटना अधिक मजबूत करायची. ते करत असताना आपण आता इथं स्वतः इद्रिस नायकवडी आणि वसीम बुरान यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. मला या सगळ्यांनी सांगितलं की तटकरे साहेबांनी पण वेळ मागितली आणि इद्रिस नायकवडी यांनी आमच्या वसीम बुरांनी पण सांगितलं, नजीमनी पण सांगितलं की दादा एक बुधवारी चित्र असतील यांना आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटला एकत्र घेऊन की बाबा मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास मंडळाच्या साठी शासन हमी तीस कोटी रुपये होती, ती आम्ही वाढवण्याचा निर्णय घेतला. मीटिंगमध्ये तो पाचशे कोटी रुपये करण्याचा शासन हमीचा निर्णय गेल्या आठ वर्षामध्ये चर्चा होत होती, परंतु काही ना काही त्याच्यात अडचणी यायच्या. कुणी ना कुणी म्हणायचं नाही हो, हे आम्हाला काही मान्य नाही, आणि ते राहायचं. मी मात्र यावेळेस ठरवल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनाही विश्वासात घेतलं आणि सांगितलं की येणाऱ्या नागपूरच्या अधिवेशनात आपल्याला ते मंजूर करायचं.